नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. सतत सुरू असणाऱ्या पावसामुळं केरळच्या Wayanad शहराला सर्वाधिक फटका बसला असून केरळच्या Wayanad शहराच्या लगत झालेल्या भूस्खलनामध्ये 150हून अधिक जणांचा मृत्यू तर 58 जण बेपत्ता झाल्याचं समोर आलं आहे. केरळमधील Wayanad शहरातील चार वेगवेगळ्या ठिकाणी भूस्खलन होऊन त्यात मुंडाक्काई, चुरामल्ला, अट्टामाला आणि नूलपुझा ही गावं होत्याची नव्हती झाली आहेत. घर, पूल, रस्ते सर्वच ढिगाऱ्याखाली दबलं आहे. तर 150हून अधिक जणांचा यामध्ये मृत्यू झाला आहे. 30 जुलै 2014ला महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील माळीणमध्ये झालेल्या महाप्रलयात 151 जणांचा मृत्यू झाला होता. याच घटनेची पुनरावृत्ती 10 वर्षांनी 30 जुलै 2024मध्ये केरळ राज्यातील Wayanadमध्ये घडली असून या ठिकाणी झालेल्या भूस्खलनात 150हून अधिक जणांचा मृत्यू तर बेपत्ता नागरिकांचा आकडा 98पर्यंत पोहोचला आहे. अनेक जण ढिगाऱ्याखाली अडकले असल्यानं मृतांचा आकडा आणखी वाढण्याची भीती व्यक्त केली जात असून निसर्गरम्य व नयनरम्य ठिकाण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या गावांचं पुरामुळं संपूर्ण चित्रच बदलून गेलंय. या भूस्खलनाची नेमकी कारणं काय आहेत पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. Wayanad हे केरळमधील एकमेव पठारी क्षेत्र आहे. पश्चिम घाटात 700 ते 2100 मीटर उंचीवर पठार आहे. Wayanadमधील 51% जमीनही जमीन उताराची आहे. अरबी समुद्रातून मान्सून आधी पश्चिम घाटावर आढळतो आणि त्यामुळं या भागात सर्वाधिक पाऊस पडतो. दरम्यान या अगोदर देशामध्ये कुठे दरड कोसळण्याच्या किंवा भूस्खलनाच्या घटना घडल्या आणि यामध्ये मृतांचा आकडा नेमका किती होता हे पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. 1948मध्ये आसामच्या उत्तर पूर्व भागात दरड कोसळण्याची घटना घडली होती. या घटनेत 500 जणांचा मृत्यू झाला होता. 4 ऑक्टोबर 1968मध्ये दार्जिलिंगमध्ये दरड कोसळण्याची घटना घडली होती. या घटनेत 1000 जणांचा मृत्यू झाला होता.
18 August 1998मध्ये उत्तराखंडमधील मालपा या ठिकाणी दरड कोसळण्याची घटना घडली होती, ज्यामध्ये 300 जणांचा मृत्यू झाला होता. 12 जुलै 2000मध्ये मुंबईतील घाटकोपरमध्ये दरड कोसळली होती. या घटनेत 67 जणांचा मृत्यू झाला. 16 जुलै 2013ला उत्तराखंडमधील केदारनाथ या ठिकाणी भूस्खलनाची घटना घडली. या घटनेत 5700 जणांचा मृत्यू झाला. 3 जुलै 2014ला पुणे जिल्ह्यातील माळीणमध्ये भूस्खलनाची घटना घडली होती. या घटनेत 151 जणांचा मृत्यू झाला. 19 जून 2023ला रायगडमधील इर्शाळवाडी या ठिकाणी भूस्खलनाची घटना घडली होती. या घटनेत 26 जणांचा मृत्यू झाला. दरम्यान या घटनेनंतर पंतप्रधान narendramodi यांनी शोक व्यक्त करत मृतांच्या नातेवाईकांना मदत देखील जाहीर केली असून वायनाडचे माजी खासदार व लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी आणि प्रियांका गांधी या वायनाडच्या घटनास्थळाला भेट देणार असून याबरोबरच केरळचे मुख्यमंत्री पी विजयन यांनी सर्व शासकीय यंत्रणांना घटनास्थळी पाठवून अन्नधान्याचा पुरवठा करण्याचे निर्देश दिले आहेत. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि होय, आता TOP NEWS MARATHI channel Jio टीव्हीच्या OTT प्लॅटफॉर्मवर तेही 24 तास.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.